Hey guys, good morning, welcome to my blog. मी तुमचा कार्तिक आहे, तुमच्यासाठी घेऊन आले नवीन ब्लॉग. आजच्या ब्लॉगच्या स्टार्टिंगमध्ये संध्याकाळी फिलहाल मस्तपैकी फ्रेश झालो आहे. आता थोड्या वेळाने चहा बनवूया, चहा पिऊया. बिस्किट आणलं दिला त्याचं कमेंट करून सांगा. हां, फिलहाल चहा बनवूया. चहा तर तुम्हाला दाखवणार नाही, कारण की काल स्टार्टिंगच चहापासूनच केली, तर म्हणून तुम्हाला आता चहा बी नाही दाखवणार. फिलहाल चहा पितो मी, म्हणजे चहा बनवायचा आणि फिलहाल स्वच्छता अभियान नाही करून ठेवलं इकडं, भांडे बिंडे क्लीन केलेत एकदम. हां, तर फिलहाल चहा पितो आणि मग बघूया आज काय करायचे. आज काय एवढं आहे नाही घरात कोण, म्हणजे मी एकटाच आहे. तर मित्रांनो प्लॅनमध्ये जरा बदलाव केला मी. आज आपल्या इथे ना चहा प्यायची, आज आजीच्या इथं पिऊया. आजीच्या इथं पोहोचले, आता चहा गरम करूया मस्त. इथं ना येऊन ब्लॉग करायची इच्छा नाही, कारण पंखा एवढा आवाज येतो ना, पाच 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 इथं आवाजच येत नाही ब्लॉगचा. मित्रांनो मला तोंड आलं इथं आतमध्ये, मला दाखवण्यासाठी. मित्रांनो आजीच्या किचनचा टूर देतो तुम्हाला. फ्रीज, इकडं आणि एक मांडणी
पण नको मला हे करायचं.
का वाढवायचे का? खिडकीतून बाहेरचा व्ह्यू, साडी टाकली इथं. वा, चाय गरम, चाय गरम, चाय गरम, चाय गरम, चाय गरम, चाय गरम, ए गरम चाय गरम, चाय गरम, चाय गरम, गरम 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 चाय. चाय पीते हुए खिड़की का बाहर का व्यू है कुछ ऐसा है. पण कधी कधी ड्रीम आला तर खिडकीत बसून मस्त समोरचा व्ह्यू बघून चाय प्यायला. समोरचा व्ह्यू बघा. तर आपको एक बात बताता हूँ, चाय पीने से पहले एक बार पानी पी लेना चाहिए, क्योंकि उससे हमारा मुंह साफ होता है और चाय की टेस्ट वो अच्छी आती है. तो इसीलिए एक ग्लास पानी पीना चाहिए. मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी माझे सगळे कपडे दाखवणार आहे, म्हणजे कुठल्या कुठल्या टाईपचे कपडे आहेत. तर चलाच काढूया कपडे कपाटातून, ह्याच्यातून काढायला लागेल कपडे ह्याच्यातून. हां, तर फिलहाल कपडे काढतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो एवढे काहीतरी कपडे आहेत. आता ह्यांना एक एक करून तुम्हाला नीट दाखवतो. आणि मित्रांनो ही वाली एक टी शर्ट होती उडी, ही दाखवायची आता नीट नंतर भेटली. फिलहाल हिला एक एक करून दाखवतो सगळे. तर मित्रांनो पहिली आहे आपल्याकडे व्हाईट कलरची उडी, ही मी मागवलेली मीशोवरून. हां बघ अशी आहे पूर्ण टोपी बिपी एकदम रावसमध्ये. पहिली हे वाली हिला अशी ठेवून. दुसरा आहे टी शर्ट आनंद दिघे साहेबांचा.
चौथा आहे आपली जॉगर्सची पॅन्ट. हिला आपण आता घालत नाही कारण की ही छोटी झाली ना म्हणून. पहिला तसं ठेवून देतो, हिला इकडे करून ठेवतो. नेक्स्ट आपल्याकडे एक चेकचा शर्ट, ह्यो आपल्याला छोटा झाला, याला पण घालत नाही, याला पण घडी करून ठेवून देतो. जे आपल्या कपड्यामध्ये एका जागेवर. ही एक आपल्याकडे जीन्स, ही आपल्याला येते, ही परफेक्ट येते, पण मी जास्त घालत नाही कारण की घरात आपल्याकडे लोअर बेस्ट. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कसला रावा टी शर्ट आहे बाई, एक नंबर आहे. मी याला आत्ता नाही घालणार, हे थंडीमध्ये घालणार याला. कलर मस्त आहे रावास, आतून पण असा आहे, पुढून असं आहे. कमेंट करून सांगा कसं वाटलं. हिला पण ठेवून देऊ घडी, वाईट आहे ना, डाग लागला तर वांदे होते म्हणून. बाई साहेब बस दाखवतो तुम्हाला. नेक्स्ट आपल्याकडे जॅकेट लाल कलरचा, एक मध्ये मध्ये इंस्टाग्रामला ट्रेंडिंग होता बघा. याला याला मी कधीतरी टाकतो, म्हणजे घाल टाइम भेटतो असं नाही. आपल्याकडे नेक्स्ट आहे व्हाईट कलरचा पूर्ण प्लेन टी शर्ट, पूर्ण प्लेन टी शर्ट. याच्यावरती एकदा पण पडला म्हणजे वांदे होते. याला पण किती. नेक्स्ट आपल्याकडे शर्ट ले ब्लॉगमध्ये टाकलेला मी, ले घातले पण मन भरले यांचं घालून कंटाळा घालायला. नेक्स्ट आहे जीन्स ब्लॅक कलरची, हिला पण मी कधी कधी घालतो, ऑनलाईन मी लोअरवरच घालतो, लोअर दिस कम्फर्टेबल. नेक्स्ट आहे आपल्याकडे ही जीन्स, न्यू जीन्स आहे, मी आता घेतलेली लग्नामध्ये, मी बघितलेला आम्ही गावाला गेलो लग्न हळदीला, त्या लग्नामध्ये हिला पण घालतो कधी कधी. ही ब्लॅक जीन्स ही पण मी घातलेली आहे टाइम पण घरात अंदर लोअर. ही शॉर्ट्स झोपताना घालतो मी मधी मधी कधी कधी. नेक्स्ट हे टी शर्ट, हे पण ले ब्लॉकमध्ये टाकलाय मी, हे पण मस्त आहे. नेक्स्ट आहे लोअर, लोअर तर रोज टाकतो म्हणजे ब्लॉगमध्ये. नेक्स्ट आहे टी शर्ट, पूमाचा टी शर्ट. याची प्राईस किती माहिती आहे? साडेचारशे रुपये या टी शर्टाची प्राईस. मला मोठा झाला ना म्हणून. मित्रांनो एवढे सारे कपडे आहेत, पण मी ह्याच्यातून अर्धे पर्सेंट टाकतच नाही, म्हणजे घालत नाही. आता मन वाटत नाही, कारण की लोअरवरतीच राहतो मी घरामध्ये. लोअर आणि टी शर्ट बस, ही एक लोअर टाकतो बस, आणि बाकीचे अर्धे टी शर्ट टाकतो बस बस. बाकीचे वाईटवाले आहेत ना ते फक्त बाहेर जाताना टा घालतो, नाहीतर असे ऑन the way घरात नाही घालत, कारण की घरामध्ये आधीच गरमी होते भाई. आता बघा एवढं तुम्हाला दाखवलं, ह्याच्यामध्येच गरमी झाली आहे, म्हणजे विचार करा, मी घरात टाकत नाही. आणि आहेत जाड थंडीचे कपडे, तर थंडीमध्येच घालतो हे कपडे मी. तर फिलहाल आता सगळ्यांना घडी करूया आणि मग तुम्हाला पाच मिनिटात भेटतो. तर मित्रांनो आता माझ्याकडे टाईम नव्हता म्हणून, नाही तर मी तुम्हाला घालून दाखवले असते कपडे कसे कसे होते, एकदम मापात फिटिंग. तुम्हाला ना मी एक पॅन्ट दाखवलेली ना नवीनवाली, तर ती मी हळदीत घेतली होती, तर मला मोठी झाली, तर तिला ना फिटिंग करायची, मापाची नाही केली, आणि मापाची केली ना एकदम परफेक्ट येईल, तर थोडी मोठी होती ती. तर अशी लोअर आम्ही घरी असलो ना असे लोअरवरतीच राहतो कम्फर्टेबल.
लोअर आजकाल सगळेच घालतात, लोअर आणि टी शर्ट बस, कम्फर्टेबल वाटते ना, म्हणून लोअरवरतीच घरामध्ये. कुठं बाहेर जाताना तर जीन्स घालायचे. हां, तो फिलहाल येत होता तर कपडे सगळे ठेवून दिले मी, कपड्यामध्ये नीट एकदम प्रॉपर सेट केले. हां, तर फिलहाल चला थोड्या वेळाने भेटूया. फायनली सगळे तुम्हाला कपडे दाखवलेत, थोडे आणि बाकी होते बाकी सुकायला टाकलेत, वल्ले कसे दाखवणार. हां, तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला कधीतरी नेक्स्ट कधीतरी सगळे कपडे तेवढे दाखवले ना तेवढे तुम्हाला सगळे कपडे घालून दाखवणार, कसे कसे होते फिटिंग मापात एकदम कसे दिसतात माझ्यावरती. हां, तर मी तेवढे पण कपडे घेतले ना तेवढे आणि एक एक वेळ टाकले. मांजर बघा कसे बसले एकदम ऐशो आरामात, समोर दोन कावळे पळून जाईल गेला. मांजर बघा कसे बसले पण आयुष्य आरामात, काही टेन्शन नाही काय नाही एकदम. देख भी नहीं रही भाई, इज्जत ही नहीं है. इज्जत ही नहीं है भाई. ब्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नाही तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तब तक के लिए बाय बाय.